गुन्हा दाखल आमच्या होत्या, आम्ही उठत नाही. होत्या गुन्हे दाखल. आम्ही उठत नाही. आमच्या दादागिरी करायला काय? तू इथं आला कशाला? तुझी ड्युटी काय तेवढी कर ना.
हे दादागिरी कशाला केली त्यांनी?
महिलांसंग अजिबात बाजूला व्हायचं नाही. बोलायचं नाही माझ्यासमोर यांनी. बोलायचं नाही. त्याच्यासमोर बोलायचं नाही. माझ्यासमोर बोलायचं नाही. हे यांना बोलायची अक्कल नाही आमच्या महिलांशी. यांनी आमच्याशी बोलायचं नाही. आम्ही आतापर्यंत जे ऐकलं ते ऐकलं. तुम्ही तुम्ही तुम्हाला तुम्ही त्यांनी ज्या पद्धतीने वागणूक दिली ना, तो मागच्या वेळेस पण नडला होता मला. मागच्या वेळेस पण हाच होता, हाच होता मागच्या वेळेस.
हा, हेच हेच हेच
हाच. आणि तो हा मॅनेज आम्ही त्यात ते का मेला का तिकडे, त्याला लेकरं बाळा नाही का? लोकांचे हे करतो.
आता तुम्ही काय समजून सांगा, ते का म्हणून नाही बोलत तसा? त्याची का म्हणून गर्मी एवढी?
दादा, तुम्ही ऐका ना दादा, तुम्ही कसं संयमाने बोलले, आम्ही एक शब्द तुमच्या वाकडे बोललो का? अरे तू पोलीस आहे ना बाबा, तू आमच्यासाठी आला इथं. तू आमचा बाप बनायला नाही आला, तू पोलीस आहे आमचा, आमच्यासाठी आलाय का बाप बनायला आला का आमचा?
Hello Nagarkar, आज आपण आहोत ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आज माझ्या पाठीमागे ही जी काही जनता दिसते तर ही कुठल्याही पक्षाची नाही आहे किंवा कुठल्याही संघटनेची नाही आहे, तर ही आहे काबाड कष्ट करून, स्वतः कष्ट करून जगत असलेली सामान्य जनता आणि यांचा विषय आहे आर्थिक विषय. मुन्शी प्रेमचंदची कहाणी आहे गोदान म्हणून. गोदानमध्ये जसं पाशवी शक्तिशाली सावकाराकडून जे काही लोक भरडले जातात व्याजाच्या ह्याच्याखाली, तसेच आत्ताच्या काळात हे जे काही प्रायव्हेट Finance कंपनी आहेत ह्या पण गोदानसारख्या स्टोरीसारखीच आहे. आज आपण ह्या सगळ्या पीडित लोकांकडून जाणून घेऊ नेमकी त्यांची अडचण काय आहे. दहावं ते अकरावं यांचं आंदोलन आहे आज. ह्यांच्या जर तुम्ही गोष्टी ऐकल्या, ह्यांच्या जर तुम्ही आक्रांत ऐकला, आक्रोश ऐकला, तर तुम्ही या सगळ्या प्रशासक प्रशासन तसेच या सगळ्या यंत्रणेवरती आपण प्रश्न विचारायचा की नाही किंवा आपला कोणी वाली आहे की नाही हा प्रश्न तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. आपल्यासोबत आहेत या सगळ्या प्रायव्हेट Finance च्या यंत्रणेच्या जाळ्यात अडकलेल्या या महिला आहेत, या पीडित आहेत, या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असतात. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ नेमकं त्यांची अडचण.
नमस्कार, अ, माझं नाव संगीता सुधाकर तिडके, देडगाव नेवासा येथून आलेले आहे आणि या Finance कंपनीकडून आम्ही पाच वर्षापूर्वी लोन घेतलेलं होतं पाच लाख एकोणतीस हजार. पाच वर्ष कंप्लीट लोन भरल्यानंतरही जेव्हा आम्ही बघितलं तर आमचं साडेचार लाख रुपये कंपनीकडे जमा असतानाही आमची प्रिन्सिपल अमाऊंट फक्त त्यांनी सा अठरा हजार रुपये जमा करून घेतली. आणि अ, त्यानंतर त्यांचे अ, आम्हाला सारखे फोन यायला लागले. ह्यांच्या अ, त्रासापायी माझे मिस्टर आहे त्यांना अटॅक आला. नंतर ते हॉस्पिटलमध्ये असतानाही हे जे अ, त्यांचे जे वसुली करायला येणारे लोक आहेत तर हे इतके म्हणजे अ, बोलायचे, त्यांना घाण घाण शब्द बोलायचे, तुम्ही कुठेही असू द्या कसे असू द्या तरी आम्ही तुमचं घर जप्ती करणार वगैरे असे धमक्या वगैरे द्यायचे. आणि त्याच्यामध्येच त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. आज आठ महिने झाले त्यांना एक्सपायर झालेले. आणि ज्यावेळेस लोन घेतलं त्यावेळेस त्यांनी आमच्याकडून विमा भरून घेतलेला संरक्षणासाठी की तुम्हाला कवर दिलं जाईल त्याचं. आज आठ महिने झाले त्यांनी कुठल्याही विम्याचं अ, त्यांनी फोनसुद्धा नाही केलेला किंवा कुठलंही कागदपत्र बी दिलेले नाही त्यांनी. आणि अ, त्याच्यानंतर जेव्हा आम्ही त्यांना बोलतो तर त्यांनी सांगितलेलं की तुमचं ते विमा एक्सपायर झालेला आहे, आता तो काय तुम्हाला भेटणार नाही. आणि सारखे सारखे त्यांचे नोटिसा वगैरे येणार, त्यांचे जेंट्स जेव्हा येतात.
लोन कोणाच्या नावावर? तुमच्या नावावर आहे की मिस
मिस्टरांच्या मिस्टरांच्या नावावरती लोन आहे आणि तरी ते कुठलं सपोर्ट करत नाहीत. आणि
जे तुम्हाला म्हणजे लोनचं जी काही रिकव्हरीसाठी तुम्हाला पण अजून पण फोन येत आहेत का?
फोन येत आहेत त्यांचे, अ, माणसं घरी येतात, लेडीज असल्यावरती सुद्धा त्यांना एवढं सुद्धा मॅनर्स नाही की एका लेडीजसोबत कसं बोलायचं. अ, कुठंही लेडीजसोबत ते धमक्या देणार, त्यांना बाहेर बोलवणार, कसल्याही शब्दात अ, बोलणार, असं त्यांची वर्तणूक असते. आणि अ, नोटिसा घेऊन
आणि हे जे Finance चे लोक तुमच्या घरी येतात यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड असतं का? म्हणजे त्यांचं ओळखपत्र असतं का Finance?
आ- आ- स-
आणि कोणत्या Finance कडून लोन घेतलं होतं?
आम्ही मोतीलाल अ, ओसवालकडून घेतलेलं, म्हणजे पहिलं नाव त्याचं एक्सपायर होतं, पण आता त्यांनी मोतीलाल केलं आहे आणि आता पुन्हा परत काही तिसरंच चालू आहे. तर अ, अशा पद्धतीचे त्यांना जर आयडेंटिटी कार्ड आपण विचारलं तर ते म्हणतात, तुम्हाला कशाला चौकशा पाहिजे त्याच्या, आम्ही आयडेंटिटी कार्ड दाखवायला बसलेलो आहे का, आम्ही फक्त आमचं काम करणार, तुम्ही काही करा, आमचे पैसे भरा किंवा घर द्या, अशा म, भाषेत बोलतायत ते आमच्यासोबत.
आता तुम्हाला शासनाकडून कसल्या प्रकारची अपेक्षा आहे?
आम्हाला शासनाकडून एवढंच आहे की आम्हाला अ, त्यांचा पैसा भरायचा आहे, परंतु त्यांनी आम्हाला याच्यावर जे अ, त्यांनी अत्याचार चालवलेला आहे तो थांबला पाहिजेत आणि नियमाबद्ध त्यांनी जर पैसे घेतले तर आम्ही आज पण भरायला तयार आहेत. आणि जसं
तुमच्याकडून हप्ते किती थकले होते आतापर्यंत?
आम्ही आतापर्यंत थकवलेले नव्हते हप्ते, पण आता हे एक वर्षामध्ये आम्ही बंद केलेत. त्याचं पण कारण आहे की त्यांनी आमच्या अ, मुदत फेड वाढवली, त्याचा अ, जो हप्ता होता आमचा मासिक हप्ता तो पण वाढवला. त्यांना विचारलं तर ते बोलतात की आर बी आयचा इंटरेस्ट रेट वाढला आहे, तुमचा दर पाच वर्षाला जर वाढला तुम्ही आमची फेड डबल करणार का? मग असं केलं तर आमच्या तीन पिढ्या चार पिढ्या गेल्या तरी आमचं कर्ज संपणार नाही आहे.
आणि त्यामुळे आम्ही आज अब्दुल भाई यांच्या याच्यात इथं बसलेलो आहे.
मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितलं होतं की मुन्शी प्रेमचंद यांची जी कहाणी आहे गोदान नावाची, अगदी तशाच प्रकारे या प्रायव्हेट कंपन्यांची मुजोरी, लोकल गुंड यांच्या साहाय्याने हा जो रिकव्हरीचा प्रकार आहे हा सर्रास प्रत्येकाला रस्त्यावर दिसतो. इतरही आणखीन पीडित लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रत्येकाचे प्रॉब्लेम सेम आहेत, फक्त त्यांचे कारणं वेगवेगळे आहेत. आपण त्या प्रत्येकाकडून जाणून घेऊ. मित्रांनो, या अस्पायर फायनान्स कंपनीनी जेवढे होम लोन्स वाटलेले आहेत ते पाच सहा वर्षापूर्वी वाटले, तर या नेमकं पूर्ण प्रकरण काय आहे आपण हे समजून घेणार आहोत. हा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी आसिफ पठाण, मी भेंडा या ठिकाणून आलो आहे. आम्ही दोन हजार सतरा साली घर घेण्यासाठी लोन घेतलं होतं, ॲस्पायर होम फायनान्स. आम्ही ज्यावेळेस लोन घेतलं त्यावेळेस आमचं आणि ॲस्पायरचं ॲग्रीमेंट झालं होतं. आम्ही आज पण ते पैसे द्यायला तयार आहेत. इथं जवळजवळ दीडशे लोक आहेत. इथं कोणी असं म्हणणार नाही की आम्ही आम्हाला पैसे बुडवायचे तर आम्हाला कंपनीचे पैसे भरायचे नाही. परंतु आमचं ॲग्रीमेंट झालं होतं ते ॲस्पायर होम फायनान्सबरोबर झालं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये ॲस्पायर होम फायनान्सने प्रशासनाला किंवा सरकारी अधिकाऱ्याला असं दाखवलं की बा आमचं ऑफिस जळलं आहे, आमच्याकडे ॲस्पायरचे काही कागदपत्र राहिले नाही. तर असं दाखवून त्यांनी ती ॲस्पायर होम फायनान्स ती मोतीलाल ओसवालकडे टेकओव्हर केली, हे जेणेकरून क आर बी आयचा जो नियम आहे किंवा तुम्ही ॲस्पायरचे ग्राहक आहात, ॲस्पायर आम्ही कंपनी दुसरीकडे टेकओव्हर करतो आहे, तुम्हाला ॲस्पायरमध्ये लोन नसेल ठेवायचं, तुम्ही तुमचं लोन भरून टाका किंवा मग तुम्ही मोतीलाल ओसवालला एक ॲथॉरिटी देऊन टाका, तुमचं लोन तिकडं ट्र ट्रे टेकओव्हर करता येईल. अशी एक लेखी त्यांनी आम्हाला सूचना द्यायची होती, पण ती आम्हाला लेखी सूचना कुठलीही दिली नाही. परंतु आम्ही वेळोवेळी प्रशासनाला पत्राच्या मार्फत, प्रत्येकाच्या मार्फत ते कळवलं, पण आम्हाला आजपर्यंत कुठेही न्याय भेटला नाही. आम्ही
आता तुम्ही जे होम लोन घेतलं होतं त्याची रक्कम किती होती
माझी लोनची रक्कम होती अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपये, त्याच्यापैकी
आणि तुम्ही भरले जी एस्पायर फायनान्स आहे त्याला किती रक्कम भरली होती?
दहा लाख रुपये,
आता तुमची जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे जी राहिलेली ती किती राहिली आता?
बारा लाख रुपये,
आणि आता म्हणजे तुम्ही दहा लाख रुपये भरून परत बारा लाख रुपये अमाऊंट दाखवते.
बारा लाख रुपये हो अमाऊंट बाकी.
मग तुम्ही जेवढं काही तुम्ही जेवढे ट्रान्झॅक्शन दाखवलेले आहे कंपनीला तो तर तुमच्याकडे पुरावा म्हणून आहे ना,
ते बँकेतून गेले सगळे, सगळे बँकेतून. माझा एकही हप्ता थकलेला नाही. कोरोनातसुद्धा मी हप्ते भरलेले आहेत.
मग तरी पण बारा लाख रुपये का दाखवते अजून?
मग तेच सांगतायत की बा कंपनीचा रेट ऑफ इंटरेस्ट वाढला. ज्यावेळेस आम्ही मॉर्गेज करून दिलं होतं, मॉर्गेज डीडमध्ये दोनशे चाळीस महिन्याची, दोनशे चाळीस महिन्यामधून मी सत्तर हप्ते भरलेले आहेत, तर ते आज माझ्याकडे बाकी चारशे हप्ते दाखवतात.
तुम्ही फेड किती वर्षाची घेतली होती? सत्तर हप्ते भरलेले आहेत तर बाकीच्या म्हणजे तुम्ही फेड घेतली दोनशे चाळीस हप्त्याची, समजा हप्ते थकले तरी समजा तुम्हाला दंड वगैरे याची आकारणी होऊ शकते, मग चारशे हप्ते कसं काय दाखवतात ते?
हो बरोबर. त्यांनी ते मोतीलाल ओसवालकडे टेकओव्हर केलं. आज पण आम्हाला स्टेटमेंट मोतीलाल ओसवालचं भेटतं, ॲस्पायरचं नाही भेटत.
तुम्ही जे मागाशी म्हणत होते की स्टेटमेंटसाठी तुम्हाला किती रक्कम,
तेवीसशे रुपये, तेवीसशे साठ रुपये
ती विषय म्हणजे फक्त आपण भरलेल्या पैशाचं टेस्ट,
स्टेटमेंट स्टेटमेंट किंवा आम्ही आजपर्यंत किती किती पैसे भरले आम्हाला त्याचं स्टेटमेंट द्या, तर त्या ते स्टेटमेंटसाठी तेवीसशे साठ रुपये कंपनी आमच्याकडून घ्यायची.
कोणती कंपनी
ॲस्पायर होम फायनान्स उर्फ मोतीलाल ओसवाल होम फायनान्स.
म्हणजे जेवढे कस्टमर आहेत त्यांनी जेवढ्यांना होम लोन वाटलेले आहे त्या प्रत्येकाकडून फक्त स्टेटमेंटसाठी म्हणजे आत्तापर्यंत असे शेकडो करोडो रुपये त्यांनी फक्त स्टेटमेंटचे छापले असते.
हो, तेवीसशे साठ रुपये घ्यायची. हो, फक्त स्टेटमेंटचे छापलेले आहेत,
पण आर बी आयचा रूल सांगतो की कुठल्याही फायनान्स क्षेत्रामध्ये स्टेटमेंटला कुठल्याही प्रकारचा चार्ज,
एक रुपया लागत नाही.
ग्राहकांचा तो अधिकार आहे की ग्राहकाला तो फ्रीमध्ये दिला जातो.
म्हणजे फक्त ग्राहकांच्या अज्ञानामुळं प्रत्येक स्टेटमेंटसाठी तेवीसशे साठ रुपये Finance आकारत होती. आता तुमचा काय मुद्दा आहे?
माझे हे डुप्लिकेट लोन करून घेतलं माझ्या नावाने.
डुप्लिकेट म्हणजे तुमच्या नावाने दुसऱ्याला लोन दिलं का तुम्ही?
नाही नाही, माझं माझ्या अगोदर अजून लोन होतं त्याच्यावर. माझ्या अगोदर अजून लोन होतं त्याच्यावर त्याच्यावर अजून माझं लोन करून घेतलं.
नाही नाही, एक मिनटं, तुमच्या तुम्ही लोन घेण्याच्या अगोदर तुमच्या कागदपत्रावर ऑलरेडी लोन होतं,
आणि नाही, माझ्या कागद पत्रावर नाही, अगोदर दुसऱ्याच्या नावाने लोन होतं, बिल्डरच्या नावानेच लोन होतं त्याच्यावर.
मग
त्याच्यावर डुप्लिकेट त्यांची सेटलमेंट करून त्यांनी लोन घेतलं.
म्हणजे तुम्ही घर कुठं घेतलं होतं?
मी भिंगार शहरात, हो, आलमगीरमध्ये.
भिंगार शहरात. आणि जे तुम्ही घर घेतलं ऑलरेडी त्या घरावर लोन केलेलं होतं, ते कोणत्या कंपनीचं होतं?
हो, लोन केलेलं होतं. हे पेपर आउट नाही, ते कंपनी नाव माहीत नाही, पण मला एक व्हॉट्सअपला एक पेपर आउट एक हे आलं होतं, त्याच्यावर आमचे प्लॉट नंबर वगैरे सगळं लिहून आलं होतं की हे डुप्लिकेट फाईल करून लोन केलेलं आहे, याच्यावर कारवाई हो.
हां,
पण नंतरून काहीतरी पत्रकार नंतरून काहीतरी सेटलमेंट करून त्यांनी ते हे करून टाकलं सगळं मॅटर.
सेटलमेंट कोणी कोणी के केले?
ते बिल्डरनी बिल्डरनी सेटलमेंट करून टाकली त्याची, ते जे ज्यांनी पेपर आउट केलं होतं त्यांनी त्यांच्याशी.
कोणाशी? म्हणजे एका घरावर दोन कंपन्यांचं लोन सोबत चालू होतं वेग
हो, आणि आठ दिवसात सर मला वीस लाखाचं लाखाचं लोन माझ्या याच्यावर करून दिलं, माझ्या नावावर. हे हा मला माहीत पण नाही सर हे एवढं वीस लाखाचं लोन, ते तेवीस हजार रुपये हप्ता, जे की मी हजार रुपये कमावणारा माणूस, आठशे नऊशे रुपये कमावणारा माणूस, मला तेवीस हजाराचा हप्ता मला शेवटी सांगितलं त्यांनी की हा हप्ता आहे, असं केलं त्यांनी.
आठ दिवसात.
आणि बिल्डरनी पण आम्हाला थोडं फसवणूक केली बिल्डरनी. ते बँक लोन हप लोन फायनान्सवाल्यांसोबत बिल्डरनी काहीतरी सेटलमेंट करून लोन करून टाकलं ते सगळं सेटलमेंट करून. आम्हाला हे सगळं माहीतच नाही काहीच. माझं चेक पण नाही त्यांच्याकडे, काही नाही सर. आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीनेच त्यांनी माझं अकाउंट ओपन केलं त्यांच्याच बँकेत, आणि त्यांच्याच बँकेत सगळे माझे हप्ते हप्ते भरून टाकले.
हे सगळं कोणत्या बँकेत ठरलं
हे जना स्मॉल Finance म्हणून आहे, लाल टाकी म्हणून.
आणि त्याचा ॲस्पायरचा ह्यांचा काय संबंध?
ॲप ॲस्पायरचं नाही संबंध, हे माझी वेगळी Finance कंपनी, पण हे Finance म्हणल्यावर सगळे एकच प्रायव्हेट, सगळे प्रायव्हेट आहे सर, सगळे प्रायव्हेट.
प्रायव्हेट, सगळं प्रायव्हेटचाच मुद्दा आहे.
मी नाशिकमधनं आलेलो आहे. अं, हे मोतीलाल ओसवाल होम फायनान्सकडून सात लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे. अं, मी हप्त्याने त्यांचे साडेआठ लाख रुपये भरूनही बी आता सध्या ते आउटस्टँडिंग पूर्ण सोळा लाखापर्यंत दाखवते ती. एवढे भरूनही बी तरी त्यांना मी पाच लाख रुपये सेटलमेंटसाठी तयार आहे, पण ते म्हणता नाही सोळा लाखच लागतील बा, नाही तर
नेमकं तुम्ही लोन मोतीलाल ओसवालकडून घेतलं होतं की एस्पायर?
एस्पायर करून लोन घेतलेलं होतं, पण आता ते मोतीलालमध्ये टॅकवर झालं आहे. तर ते एक्सपायर कमी दोन हजार पंधरापासून तर दोन हजार एकवीसपर्यंत रेग्युलर हप्ते भरलेले.
तुम्ही एस्पायरकडे किती हप्ते भरले होते?
तर आता ते हिशोबान जर धरायला तर साडेआठ ते नऊ लाख रुपये मी त्यांना भरलेले. सात लाख चोवीस हजार रुपये लोन घेतलेलं होतं त्यांच्याकडून, पण आता सोळा लाख रुपये दाखवत आहे. दोन हजार एकवीसपासून बंद केलं मी, तर एवढ्या कालावधीमध्ये सोळा लाख रुपये त्यांनी कसे वाढवले?
तर
सर, त्यांनी खूप त्रास दिलेला आहे सर, माहिती आहे का? छोटे छोटे मुलं इथं राहतात सर, ते त्यांना टायमिंग राहतो पाच वाजेचा, ते पाच नंतर येतात सर आणि संध्याकाळी आठ नऊ वाजता सर, आणि दोन तीन जण येतात सर आणि इतका त्रास देतात बस कधी. होम Finance हे जे लोक आहे ना ते घरी येतात आणि त्यांचा टायमिंग हा बिलकुल नसतो, हा पाच वाजेपर्यंत असतो, ते येतात संध्याकाळी आठ नऊ वाजता त्यांना यायला आणि ते इतके त्रास देताना काही पण बोलतात. आता शेजार पाजार राहतात, ते ऐकणूक होते ना, मग ते असं म्हणजे अ, इज्जत आहे नावाची चीज राहते ना आम्हाला, पण त्यांना अजिबात नाही. लहान लहान मुलं आहे सर, ते मी माझ्या फॅमिलीसोबत आलेलो आहे, आम्ही लहान लहान पोरं घेऊन आलो आहे, असं त्यांना सुट्टीचा दिवस पडली सर माहीत आणि असं आहे सर. मग भीती वाटते, मुलं लगेच घाबरून जातात सर, माहिती आहे का? इतके त्रास देताना बस कधी. आणि मा माणूस एकटा कमावताय सर घरामध्ये, ते जातात ड्युटीवर निघून, पण मग त्यांना कुठं हे करायचं, ड्युटीवरून येता येत नाही ना. मग आम्ही राहतो, पोरं राहतात, पोरं लगेच घाबरतात, मम्मी मम्मी हे काय मम्मी असं बोलतं, मग आम्ही घाबरून जातो, काय ते खूप टेन्शन.
म्हणजे फायनान्सवाले तुमच्या घरात येऊन बसतात?
हो, घरामध्ये येतं डायरेक्ट.
म्हणजे त्यांचा टायमिंग कसा असतो?
त्यांचं टायमिंग हा म, संध्याकाळी आठ वाजता, कधी नऊ वाजायचे, दोन तीन जण येऊन लागतात सर ते असं आहे.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे नाही के के- केली कधी?
नाही, तेव्हा नव्हती, कारण आहे ना तेव्हा ते कसे अं, मग तेव्हा नोटीस पण द्यायची, मग ते काही आम्हाला लगेच पोलिसांच्या धमक्या द्यायच्या का तुम्हाला लगेच नोटीस आल्यानंतर तुम्हाला अं, घराच्या बाहेर ताबा म्हणजे अं, कारण लॉक लावावा लागेल, तुम्हाला घराच्या बाहेर जावं लागेल. आम्ही खूप टेन्शनमध्ये यायचो, मुलं पण रडायचे, आम- आम्हाला पण रडू यायचं. खूप त्रास दिला सर त्यांनी, खूप त्रास दिला.
अशा प्रकारे हे सगळे नागरिक ज्यांनी ज्यांनी अशा Finance कंपनीकडून लोन घेतलं आणि त्या लोनच्या नावाखाली त्यांना त्रास दिला गेला किंवा अपेक्षित रक्कमपेक्षा जास्त रक- रक्कम त्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्यावर लादली गेली, अशा या त्रासाला कंटाळून हे लो ही हे सगळे लोक, हे पीडित लोक आज प्रशासनाला या Finance कंपन्या म्हणजे खाजगी सावकारसारख्या रेटा देऊन पैसे वसूल करणाऱ्या या Finance कंपन्यांच्या विरोधात प्रशासनाकडे जाब मागून न्याय मिळ- मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ahilyanagar येथे बऱ्याच ठिकाणाहून हे लोन धारक आलेले आहेत. तर यांचं असं म्हणणं आहे की या Finance कंपन्या आम्हाला जास्तीची अमाऊंट आमच्यावर लादून आमच्याकडून बळजबरीने रिकव्हरी करून घेत आहेत. तर याबद्दल आज असं तुम्ही जर लोन घेत असाल कुठल्या कंपनीकडून तर त्यांचे सगळे नियम अटी या सगळ्या पहिल्या समजून घ्या. त्यांचे नंतरचे जे काही क्लॉज असतात किंवा ज्या काही नियम अटी असतात त्या आधी समजून घ्या आणि त्यांच्याकडून व्यवस्थित कागदपत्र वाचून मगच सह्या करा. हॅलो Nagarkar, अशाच बातमीसाठी माहितीसाठी हॅलो Nagarkarला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यासाठी ही बातमी रेकॉर्ड करतोय कॅमेऱ्याच्या पाठीमागे सोहेल शेख आणि मी रिपोर्टिंग करतोय नितीन बागलकर.